शिवनेरी किल्ल्याच्या विराट कड्यावर इतिहासाच्या पाऊलखुणांपैकी एक असलेला कोळी चौथरा आजही ताठ मिरवतो. हा चौथरा म्हणजे हजारो महादेव कोळींच्या बलिदानाची साक्ष आहे आणि त्यांचा नेत्या खेमू नाईक, खेमाजी नाईक यांची शौर्यगाथा या भिंतीत अजूनही जिवंत आहे असे वाटते. 17व्या शतकात शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने महादेव कोळी समाजाने जुन्नर आणि शिवनेरी किल्ल्यासाठी उठाव केला. खेमू नाईक यांच्या नेतृत्वाखाली कोळ्यांनी हा किल्ला ताब्यात घेतला. स्वराज्याचे स्वप्न जगवण्यासाठी आपली शूरवीर सेना उभी केली. पण 1657 मध्ये औरंगजेबाच्या आदेशावरून मुघलांची मोठी सेना शिवनेरीवर चाल करून आली. या क्रूर वेढ्यात खेमू नाईक आणि अंदाजे 1500 महादेव कोळी जेरबंद झाले. माथ्यावरच्या या चौथऱ्यावर सर्वांचा शिरच्छेद करण्यात आला आणि त्यांच्या कवट्या इथे आजही अंतःकरण हलवतात. कोळी या तरुणांच्या वीरमरणाचा हाच स्मारक कोळी चौथरा साक्षात इतिहास आहे.
राकट काळा सह्याद्री होता झाला जेरबंद. राकट काळा सह्याद्री होता झाला जेरबंद. अस्मानी सुलतानीला नव्हता उरला पायबंद. देवधर्माला गिळत होत्या पाशवी पातशाह्या. गोदा भीमेचे पाणी होते यवनी सेवेत जात वाया. अशात शिवबाने थोपटले होते परसत्तेविरुद्ध बाहू. होते मराठी डोळे लागले स्वप्ने स्वराज्याची पाहू. गडतटांवर शिवरायाची ऐकून अभिमानी ललकारी. चढली सह्याद्रीच्या शिवपुत्रांनाही स्वातंत्र्याची खुमारी. मातृधर्म अन मायभूच्या ऋणास झाला शिपाई. मातृधर्म अन मायभूच्या ऋणास झाला शिपाई. तळहातावर शीर घेऊन निघाला खेमा नाईक. मायभूने दिला आवाज शील रक्षणाचा. मायभूने दिला आवाज शील रक्षणाचा. सरसावून उठले मातीचे पूत विलंब न क्षणाचा. बलदंड बाहू सरसावले उधळण्या यवनी राजवट. सह्याद्रीचे कडे कातळ झाले स्वराज्याचे अभेद्य तट.
सुटले मुंडासे, सुटले मुंडासे, शिरस्त्राणाने सजले मावळ्याचे राजे. टाळ मृदंग भंगले, आता रणदुंदुभी वाजे. घोड्यांस मारल्या टाचा, उपसल्या म्यानांतून तलवारी. यवन निर्दाळून घेतला परत ताब्यात शिवनेरी. गडकोट घेतले जिंकून, गडकोट घेतले जिंकून, जिंकला मुलूख मावळ सारा. विजयापरांतच करविला अभिषेक भीमाशंकरा. मुघल सरदारांकडून गेले भेद दिल्लीस खलिते, की स्वाभिमानाचे सह्याद्रीत पेटलेत पलिते. लाख फौज घेऊन आला शहजादा औरंग, दख्खन सारी चिरडेन म्हणाला करून मोठा जंग. निरोप धाडिला, सोडावा काफीर धर्म, यावे निमूट शरण, अन्यथा स्वतःच्या डोळ्यांनी पाहाल साऱ्या कुळाचे मरण. द्वेषाने मग पेटून उठले ते महादेवाचे भक्त. हसत अर्पू जर स्वतंत्रतेला हवेच असेल रक्त. पराक्रमाला कसे रोखतील परिणामांचे हिशेब, निर्भीडपणे ललकारला त्यांनी खासा औरंगजेब. चवताळलेल्या शहजादाने धाडिला हजारोंचा फौजपाठा. बोलला, मिळेल त्यास मारा, मिळेल ते लुटा. मूठभर मावळ्यांवर पडली हजारोंची धाड. शर्थ केली पराक्रमाची, पण कसा लागावा पार. प्राणपणे शत्रूशी लढले ते राकट मावळवीर. न सुटली तलवारीची मूठ, न सुटला तसूभर धीर. शेकडोंनी ठेविले रणभूमीवर लढता लढता प्राण, पण वैऱ्याने शिताफीने केले 1,500 बंदिवान. आणलं मैदानात बंदी वीरांस बांधून साखळदंड. स्वाभिमानाचा पुरस्कार, स्वाभिमानाचा पुरस्कार तो देण्या देहदंड. फिरले प्राक्षणाचे फासे, झाला काळ सर्पाचा दंश. विद्रोही रक्त संपविण्यासाठी केला नाईक निर्वंश. क्रूरपणे धरिला रक्तसंबंधातला प्रत्येक जण, वृद्ध वा तान्हा. नृशंसपणे समोर कापिल्या सगळ्यांच्या माना. हर हर महादेव गुंजल्या गर्जना भेदीत आभाळा. त्या आवाजांनी कापून उठल्या सह्याद्रीच्या शिळा. देश रक्षणार्थ जरी झाला आमचा समूळ कुलक्षय, देश रक्षणार्थ जरी झाला आमचा समूळ कुलक्षय, सह्याद्रीच्या रक्तात नसतेच कधी मृत्यूचे भय. या सांडल्या रक्तातूनच निपजेल पुढची प्रत्येक पिढी. थेट दिल्लीच पादाक्रांत करतील मराठी मुलखाची घोडी.
भडकलेल्या मुघलांचे सुटले या बोलांनी भान. क्षणार्धात करा म्हणाले सर्वांचे शिरकाण. एक एक करून झाली साऱ्यांची धडावेगळी शिरे. मातीतली मातीतच मिसळली मराठी लेकुरे. 1500 मुंडक्यांच्या लागल्या एकावर एक राशी. मायभूनेच कवटाळले ते निष्प्राण पुत्र उराशी.
हर हर महादेव.
रक्ताच्या नदीने भिजली शिवनेरीची धरा, शिरांच्या राशीवरा बांधला काळा चबुतरा. नाही मिळाला चूडाग्नी, नाही मिळाले शरण, पण लाभले मातृभूमीसाठी सौभाग्याचे मरण. रेंगाळलाच असेल क्षितिजावर जरा मावळतीचा सूर्य, पाहून वेड्या मावळ्यांचे ते अपरिमित शौर्य. मरणाच्या दारातही होती मान ठेविली ताठ, अजून मातीत जिरले नाहीत त्या रक्ताचे पाट. अजून त्यांच्या गर्जनांनी आसमंत थरारून उठतो, अजून इथे अश्रू ढाळण्यासच हरेक मेघ दाटतो. ही मातीच बलिदानांच्या रक्ताने रंगलेली, ही भूमीच शूरांच्या पराक्रमाने झिंगलेली. स्वदेशास्तव हसत वंदतो आहे कलेवरांच्या मोळी, रक्तानेच लिहिल्या जातात आमच्या इतिहासाच्या ओळी. मातीच बलिदानांच्या रक्ताने रंगली, ही भूमीच शूरांच्या पराक्रमाने झिंगली.